नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Prasad Sir's ABHYAS CLASSES मध्ये. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Phylum पोरिफेराचे कॅरेक्टर्स कसे तुम्ही लक्षात ठेवू शकता हे मी तुम्हाला ट्रिक्सच्या माध्यमातून सांगितलं होतं. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन फायलम्सचे कॅरेक्टर्स कसे लक्षात ठेवू शकता हे सांगणार आहे. एक एक फायलम तुम्ही व्यवस्थित करा, ते जे वाक्य मी बनवलेलं आहे ते तुम्ही प्रॉपर लक्षात ठेवा आणि तुम्हाला मिनिमम 3 to 4 characters तुम्ही त्यावरून लिहू शकाल. तर बघा, पहिलं जो फायलम आहे आजचा तो आहे Phylum Coelenterata किंवा त्यालाच आपण निडारिया म्हणतो, सिलेंट्रेटा ऑर निडारिया. तर तुम्ही त्याला कसं लक्षात ठेवणार ते सांगतो मी तुम्हाला. बघा, निडर माणसाने टेंटमध्ये ब्लास्ट केला तेव्हा त्याची सिलेंड्रिकल अम्ब्रेला रेडियल उघडली. बघा, निडर, निडर म्हणजे Cnidaria. Okay, first character tent. Tent म्हणजे tentacles, they are having tentacles. Blast केला, ब्लास्ट म्हणजे they are having cnidoblast which inject the toxin into their prey. Tentacles कशासाठी असतात तर प्रेला कॅच करण्यासाठी असतात, पण प्रेला कॅच करण्यासाठी जे टॉक्झिन्स असतात ते निडोब्लास्ट क्रिएट करतं, निडोब्लास्ट इंजेक्ट करतं, तेव्हा त्याची सिलेंड्रिकल अम्ब्रेला. सिलेंड्रिकल अम्ब्रेला मी काय दिले तिथं, कारण body of the cnidarians divided into two types, एक तर सिलेंड्रिकल नाहीतर अम्ब्रेला लाईक, सिलेंडर लाईक नाहीतर अम्ब्रेला. सिलेंडर लाईक बॉडीला आपण पॉलिप म्हणतो आणि अम्ब्रेला लाईक बॉडीला मेड्युसा म्हणतो. ओके, आणि त्याची सिलेंड्रिकल अम्ब्रेला रेडियल उघडली. रेडियल म्हणजे काय तर symmetry, they are having radial symmetry. बघा, मी कुठले कुठले कॅरेक्टर्स कव्हर केले. They bears tentacles to catch their prey. They are having cnidoblast which inject the toxin into that prey. त्याची cylindrical umbrella body is either of cylinder like or umbrella like. Cylinder like बॉडीला आपण पॉलिप म्हणतो, अम्ब्रेला लाईक बॉडीला आपण मेड्युसा म्हणतो आणि रेडियल सिमेट्री. परत एक हा होता आपला Phylum Coelenterata. आता आपण बघूया Phylum Platyhelminthes. Phylum Platyhelminthes मध्ये काय बघा, कसं लक्षात ठेवणार तुम्ही, त्याच्या आधी मी आधी ट्रिक सांगतो. बघा, ट्रिपल सीट जाताना काय, ट्रिपल सीट जाताना टायर फ्लॅट झाला. काय झाला? टायर फ्लॅट झाला म्हणून रिकाम्या खोलीतल्या, आता रिकाम्या खोलीला काय, रिकामी खोली मी सांगतो तुम्हाला, रिकाम्या खोलीतल्या एकाच मेल आणि फिमेलने, एकाच मेल आणि फिमेल एंडोपॅरासाइटला रिजनरेट करून बाय बाय केलं. काय केलं? बाय बाय केलं. कसं? ट्रिपल सीट जाताना टायर फ्लॅट झाला म्हणून रिकाम्या खोलीतल्या एकाच मेल आणि फिमेल एंडोपॅरासाइटला रिजनरेट करून बाय बाय केलं. आता काय बाबा, बघा, ट्रिपल सीट म्हणजे they are triploblastic.
ओके, ट्रिपल सीट म्हणजे काय? They are triploblastic. Tyre flat झाला, टायर फ्लॅट झाला म्हणजे काय? Flat, they are flat worms, they are flat worms. Okay, रिकाम्या खोलीतल्या, रिकामी खोली, रिकामी खोली म्हणजे त्यांच्या बॉडीमध्ये कॅव्हिटी नसते. They are acoelomate. What? Acoelomate, लक्षात ठेवा, they are acoelomate. त्याच्यानंतर एकाच मेल आणि फिमेल म्हणजे त्यांच्या बॉडीमध्ये मेल आणि फिमेल म्हणजे they are hermaphrodite. Actually हे कॅरेक्टरला कसं लक्षात ठेवणार तुम्ही? They are hermaphrodite, male आणि फिमेल एकाच बॉडीमध्ये असतात. ओके, त्याच्यानंतर मेल आणि फिमेल एंडोपॅरासाइटला, they are found inside the body of other animals or other organism, म्हणून आपण त्याला एंडोपॅरासाइट म्हणतो. They are endoparasite. पॅरासाइटला रिजनरेट केलं किंवा रिजनरेट करून, रिजनरेट म्हणजे काय? They are having capacity of regeneration, they can regenerate themselves करून बाय बाय केलं. बाय बाय केलं म्हणजे काय? Symmetry. They are bilaterally symmetrical. एक, okay, they are bilaterally symmetrical. Okay, आणि एक्झाम्पल्स कसे लक्षात ठेवणार बघा. PLT, P म्हणजे प्लॅनेरिया, एल म्हणजे लिव्हर फ्लूक आणि टी म्हणजे टेपवर्म. परत एकदा बघा काय कसं सांगितलं. Phylum Platyhelminthes, triple seat जाताना टायर फ्लॅट झाला म्हणून रिकाम्या खोलीतल्या एकाच मेल आणि फिमेल एंडोपॅरासाइटला रिजनरेट करून बाय बाय केलं. ट्रिपल सीट म्हणजे they are triploblastic. Tyre flat झाला, फ्लॅट म्हणजे they are flat worms. रिकामी खोली म्हणजे एसिलोमेट. रिकाम्या खोलीतल्या एकाच मेल आणि फिमेल, एकाच मेल आणि फिमेल म्हणजे they are hermaphrodite. Male आणि फिमेल एकाच ह्याच्यामध्ये असतात, मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आणि फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. ओके, एंडोपॅरासाइटला म्हणजे they are endoparasite. Regenerate, they are having capacity of regeneration करून बाय बाय केलं. बाय बाय केलं म्हणजे bilateral symmetry. PLT, P planaria, L liver fluke, T tapeworm. बघा बघूया ॲस्कहेल्मिन्थिस. ॲस्कहेल्मिन्थिस काय म्हणताय बघा. असं केल्यावर तो राऊंड मारतो. बर, काय करतो? राऊंड मारतो. बर, त्याची स्माइल सुडो आहे, सुडो आहे. बर, आणि त्या बॉडीवर सेगमेंट नव्हता म्हणून त्यानं क्यूट कोट घातला होता. बर, परत एकदा बघा, असं केल्यावर तो राऊंड मारतो, त्याची स्माइल सुडो आहे, बॉडीवर एकही सेगमेंट नव्हता म्हणून त्यानं क्यूट कोट घातला होता. आता कसं डिकोड करणार? असं असं म्हणजे अस्कहेल्मिन्थिस. ह्याच्यावरूनच एक्झाम्पल पण लक्षात ठेवायचं. एक एक्झाम्पल आपल्याला माहितीच पाहिजे. अस, अस म्हणजे एस्कॅरिस. ओके, बाकीचेही एक्झाम्पल तुम्ही लक्षात ठेवू शकता, पण एक तर एक्झाम्पल आपल्याला माहिती पाहिजे. एस्कॅरिस, लोआ लोआ, ओके, आणि फिलॅरियल वर्म्स, असे आणखीन एक्झाम्पल्स आहेत, पण एक तरी माहिती पाहिजे. ओके, तर आता बघा, असं असं म्हणजे एस्कहेल्मिन्थिस. तो राऊंड मारतो म्हणजे round worm. Round worm, thread like body is thread like, so it is a round worm. त्याची smile pseudo cavity, pseudo coelomate, cavity is pseudo coelomate. आणि बॉडीवरती एकही सेगमेंट नव्हता म्हणजे काय? Body is non segmented, non segmented body. म्हणून त्यानं cute body is made up. Okay, बॉडीवरती एक कव्हर असतं, तर ते कशानं बनलेलं असतं? Body is covered by thick cover that cute. Cute म्हणजे क्युटिकल. कशानं बनलेली आहे बॉडी? क्युटिकलनं. ओके, त्यानं क्यूट कोट घातला. कसला कोट घातला? Cute. Body is covered by thick cuticle.